महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. न्यायालय सन दोन हजार अठरा साली कोपरगाव तालुका येथील अल्पवयीन मुलीचा हात धरून व तिची छेडछाड करून तीस लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्याप्रकरणी आरोपीस कोपरगाव येथील विशेष पोस्को न्यायालयानं भादवी कलम तीनशे चौऱ्याहत्तर अ, पोस्को कलम आठ अन्वये पाच वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड, द्रव्यदंड व पन्नास हजार रुपये दंडाची रक्कम न भरल्यास तीन महिन्यांची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सागर नेताजी पाटील व अभिजित सुरेश शिवतारे, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन यांनी करून अति जिल्हा व सत्र न्यायालय तथा विशेष पोस्को न्यायालय दोषारोपपत्र सादर केलं होतं. सदर खटल्याची सुनावणी विशेष न्यायाधीश बी एम पाटील साहेब यांच्या न्यायालय कोपरगाव यांचे समोर झाली. सदर प्रकरणात सग- सरकार पक्षातर्फे अतिसरकारी अभियोक्ता श्री बाबासाहेब दत्तात्रय पानगव्हाणे यांनी एकूण सात साक्षीदार तपासले व अंतिम युक्तिवाद केला. सदर प्रकरणी पैरवी अधिकारी अमोल फटांगरे यांनी सहकार्य केलं. त्यामध्ये पीडितेची साक्ष महत्त्वाची ठरली. न्यायाधीश बी एस न्यायाधीश बी एम पाटील साहेब यांनी सरकार पक्षानं सादर केलेला पुरावा व युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीस वरील प्रमाणे शिक्षा ठोठावली आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.